पालघर जिल्ह्यातील नंडोरे आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना जेवणातून विषबाधा. पालघर जिल्ह्यातल्या नंडोरे आश्रमशाळेतल्या मुलांना जेवणातून विषबाधा झाल्याची घटना समोर आली. विषबाधेमुळे मुलांना मळमळ होणं, उलटी आणि पोटात दुखणं यासारखे त्रास जाणवू लागले. त्यानंतर मुलांना पालघराच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मुलांवर सध्या पालघर याच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जिल्ह्यातील काही आणखीन आश्रमशाळांना मधल्या मुलांना देखील अशी जेवणातून विषबाधा झाल्याचं समोर येत आहे. याविषयी पालघर ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर चंद्रकांत लोहारे, वैद्यकीय अधीक्षक यांनी माहिती देताना सांगितलं, मुलांनी सांगितल्याप्रमाणे मुलांना रात्री जे जेवण देण्यात आलं त्यातून मुलांनाही विषबाधा झाल्याचं निदर्शनास येत आहे. सध्या 30 मुलं इथं उपचारासाठी दाखल झाले आहेत. आणखीन काही मुलं दाखल होण्याची शक्यताही सांगण्यात येते.